नमस्कार मंडळी, मी कोकण प्रतीक या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. तर मी आलो आहे आरवलीमध्ये, तुम्ही बघू शकता. इथं काय काय भेटतं?
आमच्या इथं भुर्जी पाव, ऑमलेट पाव, मॅगी, चहा, चीज मॅगी.
मीर दादा, गेले किती वर्ष तू इथे भुर्जीपावचा बिझनेस करतोय?
बिझनेस हा प- वडिलांपासून आहे रे.
वडिलांपासून.
हो, मला पाच सहा वर्ष आली इथे.
पाच सहा वर्ष झाली. मीर दादा, काय बनवतो आता तू?
हा, ऑमलेट बनवतोय.
आमलेट. बघू शकता तुम्ही इथे मीर दादाने आमलेट बनवण्यासाठी ठेवलं आहे. मीर दादा, तुझं शिक्षण किती झालं आहे?
हम्म, चौदावी झालंय, पुढे चालू आहे.
पुढे चालू आहे कंटिन्यू?
हा, कंटिन्यू.
आणि हा तुझा पार्ट टाईम जॉब आहे?
होय, पार्ट टाइम.
मित्रा, तुला मीर दादाची चहा कशी वाटली?
एक नंबर भावा.
कधीपासून तू इथे चहा प्यायला येतो?
झाले, रोज येतो.
रोज म्हणजे किती वर्ष झाली चहा पितो इथे?
झाले आता दोन तीन वर्ष.
दोन तीन वर्ष.
असं विचार.
मामा, तुम्ही भुर्जीपाव खायला कुठून आलात?
संगमेश्वर.
संगमेश्वरमधून. तुम्ही इथे कधीपासून येत आहे?
दोन वर्ष झाली.
दोन वर्ष झाली. इथे दुकानामध्ये किती वाजेपासून येतो तू? रात्री रात्री अकरा बारा वाजेपर्यंत, सकाळी चार वाजेपर्यंत.
अकरा वाजता येतो नंतर आणि सकाळी चार वाजता. थोडा वेळ बंद ठेवतो.
हां, कुठे आहे सांग?
आरवली बाजारपेठ, माखजन रोड.
माखजन रोडमध्ये हायवेच्या बाजूला, मुंबई गोवा हायवेच्या बाजूला तुम्ही येऊ शकता.
हा, ब्रिजच्या बाजूला. हा. हा, मुंबई.